तर पुन्हा एकदा नमस्कार मित्रांनो आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर. आणि आज आलो आपण खरबू पकडायला पुन्हा एकदा, म्हणजे बऱ्याच दिवसात आलोय. तर आता बघू बघूया किती खरबू मिळताना आपल्याला. आता पकडतो खरबू आणि फोडतो आता इथं घास उभा. आता बघूया का खरबू मिळताना का आपल्याला. घासावर फोकस.
घासवू देते.
आता बंद कर.
हम्म.
हा बघ, आ बाई जाऊ ना, जाऊ पुढे चालला, पुढे चालला. थांब. गेलो खरबू. तर हा बघा मित्रांनो, एक बारका खरबू आलाय. याला सोडतं, लयच बारका आहे तो. बघ चावला बघ.
हम्म.
हा, याला सोडतं. तर हा घास बघ कसा खालाय इथे फेकून. आणि मित्रांनो आपल्या चॅनलवर हजार सबस्क्राईब लवकरच पूर्ण होणार आहेत. तर ज्यांनी सबस्क्राईब नसेल केला त्यांनी असाच खरबू फेकून मारा आपल्या चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी. तर आता बघूया अजून काय मिळतंय काय. हा बघा आला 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 आला. ओ my God, आधीपेक्षा मोठा, <laughs> आधीपेक्षा मोठा खरबू आहे. ए पिशवी आणलीस का ना? देव देव देव. आधीपेक्षा थोडा मोठा. चलो एक खरबूची बोणी.
हम्म.
ओ my God, अरे घासच घेऊन गेला.
घास तो बघ गलीला लागला, तो बघ खाली लागलाय घास.
बारका घास पाहिजे थोडा.
ये.
अरे
ए रंग
हम्म. हम्म. घे.
हे काय वडते रे ते?
हम्म.
ओ छोटासा तुटाला. हा बघा, ए! त्याने उडी मारली, जाम मोठी उडी मारली. जाऊ दे जाऊ दे त्याला, जाऊ दे.
काय गो?
आला आला.
अच्छा.
हा बघा गल बघ कशी तोंडाने अडकले. गल बघ. अब घास काढो, घास घास घास. ओ भाई, इसको इसमें में डालते हैं. दोन झालं या खरबू.
टेबल मोड आहे काय फक्त बघ व्हिडिओला.
ओ, ओ, ओ भाई भाई, ओ भाई भाई, बड्या बड्या खरबू. हा बघा मोठ्या साईजचा खरबू. जाऊ नको, थांब, पिशवीत टाकते. हम्म, तीन खरबू झाले, तीन. ओ, हो किधर जा रहा है तू?
बी सांग मोठा आहे.
मोठा आहे खरबू. आतापर्यंतच्या मोठा साईजचा खरबू लागला. हा बघा, आतापर्यंतची मोठी साईज आहे.
Big size.
बाई बाग आता पण घे. बिग साईज खरबू. गल कशी गुतले बघा, गालफुरानच गेले गल. <laughs> निघे नाही गल. हा बघा निघली. आणि इसको भी थैली में डालेंगे हम लोग. चल. हो भाई, हा बघा बारका आलाय, बारका बारका खरबू आलाय. याला सोडतो मी, लागेल का? याला सोडतो.
हम्म.
ए, गेला. <laughs> पण जावाच. नाही, सोड.
माझी आंघोळ करतो. गुवा आला.
अरे मग तर मित्रांनो पाणी भरला म्हणून काय लाग नाही, कंटाळलो. ती तिकडं बाटल चालले, तिकडं भोकान देवाला, इथं काय लाग नाही, एक खरबू नाही आहे. तर आता चाललो आम्ही घरी, सहा वाजलं संध्याकाळचं. आता हम जा रहे घर में. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मिळतो अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye. थांबा, आले का?
थांबा, आला असेल.
हे बघा खरबू बघून जा आपले जाता जाता. जिवंत आहेत का एक दोन तरी? हा हा सगळं जिवंत आहे. चार खरबू भेटतात, सगळं जिवंत आहेत. तर आता आता मित्रांनो खरबूज सोडतोय मी. हा कोण आहे? चलो खरबूज जाओ, तू भी जाओ. तो डुगडुगलाय, पहिलाच वाटतं आला आपल्याला, तो डुगडुगलाय तिकडं. तर मित्रांनो आपले हजार सबस्क्राईब लवकरच पूर्ण होणार आहेत. सबस्क्राईब बटनवर खरबू फेकून मारा, सबस्क्राईब करा, बाकी काय नाही.